नगर इथे आंदोलन करण्यात आलेलं आहे आपण वक्तव्य केलेलं होतं चिंकाळणे याविषयी मुक्ताईनगर येथील शिवसेनेचे आणि भाजपाचे काही कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे त्याबाबत काय सांगणार दादासाहेब आपण मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे रुपाली ताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे गुगलवर जरा जाऊन पहा महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचा अर्थ समजत नसतील तर मला वाटते यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला म्हणजे अनुल्लेख्याने के तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितले की चेकाळल्यासारखं बोलत आहेत गुगलवर जा मराठीचं भाषांतर बघा चेकाळणे याचा अर्थ आवेशणे बेफाम होणे भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे चिडणे किंवा संतापणे असा होतो हे जाऊन बघा जरा गुगलवर मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे त्यामुळे मराठी विषय मला ज्ञान आहे पण अर्ध्या हळकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थविर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे आणि आंदोलन कोण करतायत रावेरला वसावळला जळगावला आपल्या या ठिकाणी ब पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले ज्यांना मी मोठं केलं असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करत आहे मला यांची किव येते बसले हे बसले कुणाच्यामुळे कुणाच्या कृपामुळे कुणाच्या मदतीमुळे कुणाच्या आशीर्वादामुळे कुणी आमदार झाला असेल कुणी सभापती झाला असेल कुणी जिल्हा परिषदला गेला असेल कुणी ग्रामपंचायतला झालं असेल त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असतील पण नाथाभाऊची मदत मोठी होती आणि आज माझ्याच हातून पाटलीनं दूध पिणारे हे माझेच चेहरे आज माझ्याविरोध आंदोलन करायला लागलेले याचं मला दुःख आहे जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे नाथाभाऊच्या बरोबर कशारित्याने राहत होते कसे माझे चमचेगिरी चाटूगिरी करत होते जरा लक्षात घ्या आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो आपण आंदोलन करावं याचा अर्थ असाने रुपालीताईंचा मी आदरांनाच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे रुपाली ताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेले आहेत माझ्याकडं त्या जेवण करून गेलेले आहे ज्या वेळेस त्या होत्या तर माझ्या मुलीसारखेच आहे मी काय याच्यासाठी न बोललेलं कुठे महिलांचा अन हे केलं आदर केला अनादर केला नाही तुमच्या बुद्धीची क्यू वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनांचा जो याला जोडे मारू असं का नाही केलं याच वेळेस